Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहर व जिल्हा ऑटोरिक्षा संघटनेच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त रविवार दिनांक बारा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता उपलब्ध मंगल कार्यालय, सात रस्ता, सोलापूर येथे ऑटो चालकांचा राज्यस्तरीय मेळावा आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती संस्थापक अध्यक्ष आतिश शिंदे यांनी दिली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार प्रणिती शिंदे हे राहणार आहेत, तर प्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन नेरपगार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्रनाथ भंडारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज मुलाणी, माजी महापौर महेश कोठे, राज्यव्यापी नोंदणीकृत ऑटोरिक्षा संघटना संयुक्त महासंघाचे राज्याध्यक्ष महेश चौगुले, राज्य कार्याध्यक्ष चरणदास वानखेडे, राज्य उपाध्यक्ष त्र्यंबक स्वामी, सचिन वैराट, राज्य कोषाध्यक्ष राजेंद्र रसाळ, राज्य संघटक राजेंद्र खांडेकर आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. यावेळी ज्येष्ठ ऑटोरिक्षा चालक आणि महिला चालकांचा सन्मान करण्यात येणार आहे. ऑटोरिक्षा संघटना संयुक्त महासंघाचे राज्य अध्यक्ष महेश चौगुले यांच्या नेतृत्वाखाली हा राज्यस्तरीय मेळावा होणार आहे. या मेळाव्यात ऑटोरिक्षाचे खुले परमिट वाटप तात्काळ बंद करावे, घोषणा झालेल्या ऑटोरिक्षा कल्याणकारी मंडळाची तात्काळ अंमलबजावणी करावी, मेट्रो शहरातील रॅपिडो टॅक्सी बाईक प्रवासी वाहतूक बंद करावी, ओला उबेरमधून नियमबाह्य होणारी प्रवासी वाहतूक बंद करावी, शेतकऱ्यांप्रमाणेच ऑटोरिक्षा चालकांचे कर्ज माफ करावे, ऑटोरिक्षा चालकांना म्हाडामार्फत वसाहत निर्माण करून द्यावी, वाहतूक पोलिसांमार्फत होणारी फोटोशूट ई चलन पद्धत बंद करण्यात यावी, राज्य प्राधिकरण समितीमध्ये ऑटोरिक्षा संघटना संयुक्त महासंघ प्रतिनिधित्व देण्यात यावे, ऑटोरिक्षा संघटना संयुक्त महासंघाच्या प्रतिनिधीस ऑटोरिक्षा कल्याणकारी मंडळाच्या राज्य कमिटीमध्ये स्थान देण्यात यावे आदी मागण्यांवर चर्चा करण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेस विकास काळे, गजानन लोणार, दिनकर जगदाळे, दिलीप गायकवाड आदी उपस्थित होते.
बारा पाच दोन हजार एकवीस वार रविवार रोजी उपलब्ध मंगल कार्यालय येथे संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त जे सोलापूर शहरामध्ये जे महिला ऑटो रिक्षा चालक आहेत, अशा महिला रिक्षा चालकांचा आपण सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर वय वर्ष साठ ते पासष्ट सत्तर या वयोगटातील जे ज्येष्ठ रिक्षा चालक आहेत, जे प्रामाणिकपणे आपल्या रिक्षा व्यवसाय प्रामाणिकपणे व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत, अशा ज्येष्ठ रिक्षा चालकांचा देखील आपण त्या ठिकाणी सन्मान आपण सोहळा करत आहोत. त्याचबरोबर ऑटो रिक्षा संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्य या महासंघासोबत संलग्न असलेल्या राज्यातील विविध जिल्ह्यातील संघटनेच्या पदाधिकारी व रिक्षा चालक यांचा राज्यस्तरीय महामेळावा आपण उपलब्ध मंगल कार्यालय सात रस्ता येथे आयोजित केलेला आहे. या मेळाव्याचं उद्दिष्ट एकच आहे.